विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सध्या मुंबई येथे सुरू आहे. या निमित्तानं राज्यभरातील नेते मंडळी, आमदार, मंत्री आणि पदाधिकारी हे विविध कामाच्या निमित्तानं मुंबईत तळ ठोकून आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेश पाटील हेही सध्या मुंबईत असून आज त्यांनी माढ्याचे आमदार अभिजीत पाटील यांच्याशी भेट घेऊन चर्चा केली. सोलापूर जिल्ह्यातील या दोन नेत्यांमध्ये बराच वेळ विधिमंडळाच्या आवारात चर्चा सुरू होती. त्यांच्यात नेमकी काय चर्चा झाली याची उत्सुकता सोलापूरकरांना लागली आहे. अभिजीत पाटील हे उमेश पाटील यांच्या कानात काहीतरी सांगत असल्याचं दिसून येत आहे. उमेश पाटीलही अभिजीत पाटलांचं म्हणणं गांभीर्याने ऐकून घेत असल्याचं दिसून येत आहे. उमेश पाटील यांचा पक्ष सत्ताधारी असल्यानं निधीच्या संदर्भात दोघांमध्ये चर्चा झाली की इतर विषयांवर चर्चा झाली याबाबत उत्सुकता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर उमेश पाटील हे प्रथमच मोहोळमध्ये आले होते. त्यावेळी मोहोळमधील सत्कार समारंभानंतर बोलताना त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे 4 आमदार आमच्या सोबत आहेत असा दावा केला होता. त्यानंतर उमेश पाटील आणि अभिजीत पाटील यांच्यात मुंबईत भेट होऊन चर्चा झाल्यानं पाटलांच्या दाव्यांना बळकटी मिळत आहे.